हाय फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? तर आज जाणून घेऊयात काळाराम मंदिराचा इतिहास. तर बघत राहा माझ्याबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नाशिकचे काळाराम मंदिर पंचवटीत असून काळ्या पाषाणात कोरलेल्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीमुळे त्याला काळाराम नाव मिळाले आहे. हे मंदिर सरदार रंगराव ओढेकर यांनी सेवन्टीन एटीच्या दशकात बांधले असून ते रामाच्या वनवासाचे ठिकाणाचे प्रतीक मानले जाते. हे मंदिर केवळ धार्मिक नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाईन्टीन थर्टीमध्ये सुरू केलेल्या ऐतिहासिक काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहामुळे सामाजिक न्यायाच्या लढ्यातला एक महत्त्वाचे स्थळ म्हणूनही ओळखले जाते. सेवन्टीन एटी टूमध्ये सरदार रंगराव ओढेकर यांनी जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर हे मंदिर बांधले होते. हे काम बारा वर्ष चालले असे म्हटले जाते. दररोज दोन हजार लोक काम करत होते.
बाबा.